Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटण नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, तर सत्ता कोणाची येईल व नगराध्यक्षपदी कोण विराजमान होईल?
फलटण शहरामध्ये आता शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन सर्व शिवसैनिक तसेच नुकताच पक्षामध्ये प्रवेश केलेले राजे गटाचे संजीवराजे नाईक निंबाळकर, अनिकेतराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून शहरामध्ये शिवसेनेचं काम जोमाने चालू आहे. त्यामुळे शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शहरामध्ये सत्ता ही एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेकडेच राहील आणि तेव्हाच शहराचा संपूर्ण सर्वांगीण विकास होईल.
बरं, नगराध्यक्षपदी कोण विजयी होईल?
आता नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती अनिकेतराजे नाईक निंबाळकर उभे राहिलेले आहेत. सुसंस्कृत, अभ्यासू, उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या घराण्याला शिवाजीराजे, मालोजीराजे यांच्यापासून रामराजे नाईक निंबाळकरांपर्यंत राजकीय असा वारसा लाभलेला आहे. त्यांचं घराण्याचं योगदान आहे या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी. तर शहरातली सुज्ञ जनता योग्य विचार करून अनिकेतराजे नाईक निंबाळकरांना धनुष्यबाण या चिन्हावरती बहुमताने निवडून देतील असं तर सध्या वातावरण दिसत आहे. त्या दृष्टिकोनातून शा शिवसेनेचे सर्व पदाधिकारी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार त्यांची ध्येय धोरणं, लाडकी बहीण योजना, अजून बरेच काही ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत त्या दृष्टिकोनातून आम्ही जनतेसमोर जात आहोत. आम्हाला उत्कृष्ट असा प्रतिसाद, उत्तम प्रतिसाद मिळत आहे. विजयी नक्कीच शिवसेना होईल एवढी अपेक्षा मी व्यक्त करतो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. जय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.